ओम श्री गुरुदेव दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत. तर भाविक भक्तांनो, आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृतामधील अध्याय दुसरा आणि तिसरा बघणार आहोत. श्री गणेशाय नमः. कामना धरुनी जे भजती होय त्यांची मनोरथपूर्ती, तैसेची निष्काम भक्तांप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नृसिंह सरस्वती प्रगट झाले, अगणित पापी तारिले, कर्दळीवनी गुप्त झाले. गुरुचरित्र ती कथा पुढे लोकाधारा कारणे भाग पडले प्रगट होणे. धुंडिली बहुत पट्टने तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परितिज विषयी शंका मना माझी येतसे. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपे प्रगटले, त्यांचे शकप्रमाण न मिळे म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्ध खुंटला तेथे पत्रिकावाद. लोकोद्धारासाठी प्रसिद्ध मानव रूपे झाले. अक्कलकोटा माझारी राचाप्पा मोदी याच्या घरी बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुनी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की. त्याज सवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी मांडा म्हणती एके हारी. दोघांसी बैसोनी दोहोवरी तिसरीवरी बैसले आपण. पाहोनी समर्थांचे तेज उभयंतासी वाटले चोज. साहेबाने प्रश्न केला सहज, आपण आला कोठोनी? स्वामींनी हास्यमुख करुनी उत्तर दिले तया लागुनी. आम्ही कर्दली वनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिली अपूर्व. बंगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाकात. पावन नाना तीर्थे हिंडून हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र. ऐसी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहजगती पातलो गोदा तटाकाप्रती. जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. गेले गोदावरीचे स्थान, स्थळे पाहिले परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपुर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथोनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहळ. देश हिंडूनी सकळ सोलापुरती पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटा प्रती येणे तेथोनी या झाले. तैपासून या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमचे सकल वृत्त असे मुळापासोनी.
ऐकोनिया ऐशी वाणी उभयंता संतोषले मनी. मग स्वामी आज्ञा घेऊनी गेले उठोनी उभयंता. 12 वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न झाली. सदा वास अरण्यात बहुधा न येती गावात. जरी आलिया क्वचित गालिच्छ जागी बैसती. कोणी काही आणून देती तेची महाराज भक्षिती. क्षणेक राहुनी मागुती अरण्यात जाती उठोनी. वेडाबुवा तयाप्रती गावातील लोक म्हणती. कोणीही अज्ञाने नेनती परब्रह्म रूपे हे. त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने केवळ जयशंकर. तेव्हा तयांचा अवतार सोलापुरी झाला. ते जाणोनी अंतरखुन स्वामी सीमानिती ईश्वरा समान. परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणून लेखिती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रही यतिवर्य. कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयांसी. अमृता समान पुढे कथा ऐकता प्रावण श्रोता वक्ता. स्वामी समर्थ वदविता ज्याची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर. मुक्त करून श्रवणद्वार प्राशन करा श्रोते हो. तुम्हा नसावा येथे वीट सर्वदा सेवावे आकंठ. भवभयाचे अरिष्ट तेने चुके विष्णू म्हणे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंदे भक्त परिसोत द्वितीयोध्याय गोडहा. इति स्वामी चरित्र सारामृते द्वितीयोध्याय. श्रीरस्तु शुभमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्याची भक्ती. त्यासी नाही पुनरावृत्ती पदपावती कैवल्य. गताध्यायी कथा सुंदर स्वामींनी निवेदिले स्वचरित्र. आणि बाबा दिगंबर त्याचे वृत्त निवेदिले. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्ष करुनी वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहळा माझी वास्तव्य करीत आप्पा टोळे झाले भक्त. ते तेची साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू. स्वामी चरित्राचे हे सार म्हणून केला नाही विस्तार. वर्णिता कथा समग्र ग्रंथ प्रसरे उधिसम. सवे घेऊनी स्वामीसी टोळ जाती अक्कलकोटासी. अर्धमार्गावरुनी टोळासी मागे परतणे भाग पडे. टोळे आज्ञापिले सेवका जोवरी आम्ही येऊ का. तोवरी स्वामींसी सोडू नका येथेची मुक्काम करावा. टोळ गेली या परतोनी स्वामी चालले उठोनी. बहुत वर्जिले सेवकांनी परी नच मानिले त्या. तेथोनी या निघाले अक्कलकोटा प्रती आले. ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविंद होता तो करी तयांची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यस्तास्तव निश्चित आले चोळाप्पाचे गृहाप्रती. स्वामीसी जाणून ईश्वरमूर्ती चोळप्पा करी आदर. चोळाप्पाचे भाग्य उदेल यती राजगृहासी आले. जैसे कामधेनू आपण बळे दारिद्र्याच्या घरी जाय. पूर्वपुण्य होते गांठी म्हणून घडल्या या गोष्टी. झाली स्वामी राजभेटी परमभाग्य तयाचे. धन्य धन्य तयाचे सदन जे स्वामींचे वास्तव्य स्थान. सुरवरा जे दुर्लभ चरण तयाच्या घरी लागले. योगाभ्याशी योग साधिती तडी तापडी मार्गी श्रमती. निराहार किती कराती मौन धरिती किती एक. एका चरणी उभे राहून सदा विलोकिती गगन. एक गिरी गौरी बैसुनी तपश्चर्या करिताती. एक पंचाग्नी साधन करीती एक पवनाते भक्षिती. कित्येक संन्यासी होती संसार अवघा सांडोनी. एक करीती कीर्तन एक मांडिती पूजन. एक करीती होम हवन एक षटकर्म आचरिती. एक लोका उपदेशिती एक भजना माझे नाचती. एक ब्राह्मण भोजन करीती एक बांधती देवालय. परिजयाचे चरण दुर्लभ सद्भक्ती वाचून. केली असे नाना साधन भावविन सर्व व्यर्थ. योगायगाधिका काही चोळप्पाने केले नाही. परिभक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखोनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती. तेव्हा चोळप्पाच्या चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासूनी तयांच्या घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजीराजे गादीवरी. दक्ष सोनी कारभारी परमज्ञानी असतीजे. अक्कलकोटाची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती. परितयांचे भाग्य निश्चिती स्वामी चरणी उदेले. तैपासूनी जगात तया नगराचे नाव गाजत. अप्रसिद्ध ते प्रख्यात किती एक झाले. चोळाप्पाच्या गृहापती आले कोणी एकयती. लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. आपुली व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयाच्या चित्ती. म्हणून या स्वामी राजयती बहुदान जाती फिरावया. लोकांमाजी पसरली मात नृपासी कळला वृत्तांत की आपली नगरात यती विख्यात पातले. राती चोळाप्पाच्या घरी दर्शना जाती नरनारी. असती केवळ अवतारी लीला ज्यांच्या विचित्र. वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलला कायवानी. गावात यती येऊनी फार दिवस झाले. परियम्मा श्रुत पाही आजवरी झाले नाही. आता जाऊन लवलाही भेटू तया यतिवर्या. परिते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. राव मुखातुनी वाणी निघाली तोची यतिमूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची. सिंहासना खाली उतरून राव घाली लोटांगण. प्रेमाश्रूंनी भरले नयन कंठ झाला सद्गदित. दृढ घातली मिठी चरणी चरण धुतले नेत्राश्रूंनी. मग तया हस्तकी धरुनी आसनावरी बैसविले. खून पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळोनी गेली दुरी चरणी भक्ती जडली तै. सकळ सभा आनंदली समस्ती पाऊले वंदिली. षोडशोपचारे पूजिली स्वामी मूर्ती नृपराये. निराकार आणि निर्गुण भक्तांसाठी झाले सगुण. तयांच्या पादुका शिरी धरून विष्णू नाचे ब्रह्मानंदे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. इति स्वामी चरित्रसारामृते अक्कलकोट नगर प्रवेश तृतीयोध्याय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.